मला या गोष्टीचं एक आश्चर्य वाटतं की 2014 पासून या देशामध्ये काँग्रेस पक्षाची 100% कुपाटी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी लावली. काँग्रेस मुक्त भारत हे देखील करून दाखवलं. तरी पण राहुल गांधीला असं वाटतं का की नरेंद्र मोदी यांच्यामध्ये दम नाही? मला असं वाटतं की हे बालिश वक्तव्य आणि काँग्रेस संपण्याचं कारण मूळ पाहिलं तर राहुल गांधी हेच कमकुवत बालिश नेतृत्व जिम्मेदार आणि जबाबदार. आणि म्हणून सध्या काँग्रेसच्या राहुल गांधीच्या मुळेच काँग्रेसचे अनेक ज्येष्ठ नेते दूर आहेत पक्षापासून, घरात बसलेत. दुसरी गोष्ट म्हणजे काय की त्यांनी असं म्हटलं की मीडियानीच पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना, अरे बाबा 60 वर्ष तुम्हाला तुमच्या घराण्याला डोक्यावर घेतलंय, ते कुठं मीडियाचे उपकार समजतात? आणि म्हणून जेव्हा कर्तृत्व सिद्ध होतं, जगाच्या पाठीवर सर्वात महान नेता म्हणून माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना मान्यता मिळते आणि 138 कोटी या देशातील जनता या नेतृत्वावर प्रेम करते, हे अगोदर तुम्ही तपासलं पाहिजे. आणि उगाच नैराश्याच्या गर्तीत आहेत राहुल गांधी म्हणून अशा प्रकारचं त्यांचं वक्तव्य येतं.